कुठे गेली मा?
दादा किती दिवसांनी फोन केला मला.
अरे मी म्हणलं ते शुभ्याचं लग्न जुळलं मा.
अरे देवा, शुभ्याचं लग्न जुळलं.
भाऊजी कुठे गेले? भाऊजी
ते तुमचे भाऊजी आहेत ना?
भाऊजी आहेत का?
हा, तिकडे गेलेले आहेत कर्नाटकला ड्युटीसाठी.
कुठे गेले आहेत? अच्छा अच्छा, ड्युटीसाठी गेले का?
हो ना.
तर दोन्ही भासे घेऊन लवकर ये मा घरी.
दादा ठीक आहे, मी घेऊन येते.
हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चल येतो म्हणते बाई.
चला बाई, एवढी आनंदाची बातमी दिली माझ्या भावाने मला. किती दिवसापासून माझ्या भावाचं लग्न जुळलं, ते माझ्या लाडक्या छोट्या भावाचं. तर मी पटकनच जाते माझ्या भावाच्या घरी आणि लग्नाच्या तयारीला लागून जाते.
हा अविनाशजी बलकी अविनाशजी बलकी मुक्काम घोटीवाले यांच्याकडून माझ्या पार्टीला दोनशे रुपयाचं पारितोषिक मिळालं, धन्यवाद. तसेच सुभाषजी मिलमिले यांच्याकडून सुद्धा माझ्या पार्टीला दोनशे रुपयाचं पारितोषिक मिळालं, धन्यवाद.
बस निघाली आणि मी सुद्धा लवकर निघते, जाते माझ्या भावाच्या घराकडे. दरवाजा लावून दिसते, दादा घरात आहे की नाही आवाजच देऊन पाहते. दादा, दादा,
बे सुभ्या बाई आली, बाई आली. ए बाई, बे सुभ्या, अबे हे भाषा काऊन का राहिले? भाषा काऊन का राहिले?
भाषा मोठ्या मावळ सारख्या
बे बाई
पागल आहेस का तू शुभ्या?
बाई लगेच उजरली बाई, आता घरच्या घरी राहत असतील तू.
हा हो ना दादा.
हो मस्त आहे. हा, मी काय म्हणतो बाई, आता हळद हळदीवर बसा, हळदीवर बसा, मी डायका गावतो.
हो बोला ना दादा. हो ठीक आहे. हा हा
आणि इकडे बे डायका म्हणजे कोणाला गाव?
आपल्या बुड्याले.
मारुत्याले.
हा
बरं मारुत्याले गावतो. तू बस, अंगात त्या सवारी येते, लक्षात ठेवतो.
अगं एक वेळा आली तेव्हा तिने आली मोठी.
अबे तू फेक फाक करते, उदळणं वादळ करते, असं नाही व्हायला पाहिजे. लवकर लवकर आपल्या कामाला. हजी ओम नमो गणेशा, सुरुवात करतो गायनाला, नमस्कार सर्व बांधवाला, अरे आज गाई तो गजानंदा गोमुख गावाला. हो रिद्धी सिद्धीच्या दाता देवा तुला म्हणती वक्रतुंड, गणराया तुझे गजमुंड, तोडशील पापाचे बंध देवा. अरे सत्तीच्या बालका गणराया वाकडे तोंड गा.
शुभम दादा, काय झालं?
अबे तुझ्या अंगात मारुती याचा तर देवाला
मी ती- देव आलो, देव आलो.
काय गलती झाली का? काय गलती?
गलती म्हणजे तू अगोदर मा आजाला गाल पाहिजे मारुत्याच्या अगोदर.
हा हा
मारुत्याच्या अगोदर मा आजाला गाल पाहिजे होता.
अरे बापा रे बापा रे बापा रे बापा रे. ए बाई, आरती आण, आरती आरती आण लवकर, आरती आण घरात. शांत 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 शांत. आरती घे. पत्तरी नाही आशीर्वाद घेतो आम्ही. मी का म्हणतो, पाया पाया लागतो, पाया पाया. शांत शांत शांत. बाय खाली बस, खाली बस, खाली बस.
आता बरं वाटते.
या बहीण पहिल्याच टप्प्यामध्ये, त्या बहीण पहिल्याच टप्प्यामध्ये यानं आपला सोंग दाखवलं. बापरे, त्याला हळदी तयारी करा, लवकर तयारी करा. अरे येडा मानवर दे, अरे सेवऱ्या खाते येडा मानवर देव, अरे सेवऱ्या खाते, सेवऱ्या खाते येडा मानवर देव, सेवऱ्या खाते अरे येडा मानवर दे, अरे तयार होते हो येडा मानवर देव, अरे तयार होते माय हो येडा मानवर दे, अरे पासिंगले ते हो येडा मनवर देव, अरे पासिंगले ते माय. पासिंगले ते येडा मनवर देव, पासिंगले ते हो येडा मनवर देव, अरे परणू जाते हो येडा मनवर देव, अरे परणू जाते माय. त्या बहीण हारण आहे म्हणते आता. जाऊ दे, भाषाला हळद लावली का?
हो लावले ना.
होय, चला चला चला, लवकर वेळ होऊन राहिला. हा शुभ्या, ह्या हार पोरीच्या गरज पडेपर्यंत तू हातात पकडून ठेवले आले.
मोठ्या पण वाजेवाले
वाजेवाले कुठं गेले?
साल्याने दहाचा टाइम दिला, अकरा वाजून गेले ती जागेवर.
हॅलो अजी नमस्कार. अरे मी का म्हणतो, आले का तुम्ही? आता वाजवा ना तर वाजा मग. चलो रे, वाजवा रे.
साल्या तुले मा मळकीचा वाजा बोलवाले वाजवलो का? अच्छा म्हणजे अच्छा
वारे वाजेवाले एक नंबर. हे तुम्ही ठेवा, हे घ्या. मी का म्हणतो शुभ्या, तुम्ही इथं थांबा, जानुसाच्या मंदिरामध्ये थांबा.
जाणू सगळं जाणू सा
मला आनंद बुक करायचं आहे, कारण की दोतर्फा लग्न आहे.
हो
पोरीसाठी आनंद बुक करतो आणि मामाच्या घरी जातो, त्याची तयारी झाली का नाही झाली ते पाहून घेतो.
जाऊन पाय.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही बसून जा. चला, याच्या जानुसा होऊन जाते तोपर्यंत मी आनंद घेतो, मामाच्या घरी जातो आणि मामाच्या घरून तयारी झाली का तर पाहतो, दोघांचं लग्न आज लावूनच देतो. चला जातो.
चला, लग्नाची तयारी पूर्ण झाली. सगळ्याले निमंत्रण आहे, महापोरीच्या लग्नाला यायच्या. आणि बायाले हात जोडून नम्राची विनंती आहे, तुम्ही जेवण करायला या, पण डब्बे बांधून नको नेजा. हात जोडून नम्राची विनंती आहे बा. ठीक आहे. डेकोरेशन वाल्याचे पैसे द्यायचे आहे, डीजे वाल्याचे पैसे द्यायचे आहे. बँकेत जातो ना, बँकेतून पैसे घेऊन येतो. संध्याला सांगून देतो. संध्या
काय बाबा?
पाय, मी का म्हणतो, पूर्ण तयार झाली आपली लग्नाची.
काय झाली?
ठीक आहे, तर मी मला बँकेत कामा मला पैसे आणायचे आहे.
हो झाली. बँकेत काम आहे का? बरं बाबा तुम्ही थोडे लवकर निघा मग.
हो मला, हो ठीक आहे, मी येतो एक दीड तासामध्ये.
हो हो बाबा ठीक आहे.
हो हो.
हो ठीक आहे. चल बाई, हाच मोका आहे माझा. माझे बाबा तर बँक मध्ये गेले आणि मी इकडे जाते एटीएम मध्ये. आता अशी करते, माझ्या महेशला फोन करते आणि त्याच्यासोबत पळून जाते. लग्न वगैरे काहीच नाही करत. त्याच्यावर प्रेम केला तर मी खरं त्याला धोका कसा देईन? अशी करते, आधी त्याला फोनच लावते. हॅलो, कुठे आहे रे तू?
हॅलो, मी घरीच आहे का? बोल.
तू लवकर ये, आत्ताच ये, आत्ताच ये.
बरं बरं येतो मी, लगेच आलो.
हो हो ये ये ये.
ए संध्या, झाली का तुझी तयारी?
हो एक मिनिट थांब, मी बॅग घेऊन आली.
बरं पटकन बॅग घेऊन ये. बरं निघायचं का मग?
चाल मग, पक्का आहे रे माझा विचार.
तुझा विचार पक्का झाला ना? ठीक आहे. हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले, प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में भीगे मर जाएंगे, प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में भीगे मर जाएंगे।
शाला बँकेतून आलो, आता संध्याला आवाज देऊन पाहतो घरात आहे का नाही आता. संध्या, ए संध्या, हे बोलून काऊन नाही राहिली? घरात जाऊन पाहतो बरं. बहीण जे व्हायचं ते त्याला घडलं. हे पराली तर नाही, हे पराली असन तर ह्या येऊन बी गेलाय तो वरात घेऊन.
अरे मामाजी <laughs> नमस्कार.
अरे हालू नको यार, हालू नको.
आलो नाही.
नाही
आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है.
बसा
रा रा डा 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 डा.
बसा, थांबून जा
हा काऊन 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 काऊन
यार, मोठी उपाय झाली.
काऊन कोणती
तुले कसा सांगू आता, माय पोरगी पराली यार.
काऊन? माम्या तुला माहित आहे
हा का
मा भाऊ बहुत मोठा जल्लाद आहे, जल्लाद.
हो का?
आंबा गळ्याले बकरा द्यायचा बाकी होता, तो तुले कापते का मले कापते आता मग ते नाही माहित, पण दोघांमधून एकाले देईन तो हे पक्क.
हा हो का?
अबे पस्तीस वर्षाच्या बाद फरक फसवली होती, तुला पत्तीसाठी हुकवला गेम.
हा
अबे मामा तू आता एक काम कर, तू चाल आता माझ्यासोबत.
हा
आता पाय मा भावाले तू सांग पोरगी पराली बा म्हणून.
पहिलं तू होते समोर,
मी काय नाही मरू, तू ती पोरगी पराली, तू होई ना समोर.
चल
चल. शुभ्या
मग चाललं झाली का तयारी? झाली तयारी?
दुल्हन झाली का रेडी दादा? मी जाऊ का तुला सजवायला?
आ आपली ना तयारी झाली.
हा तर मग चाललं लवकर.
मी का म्हणतो, एक आनंदाची गोष्ट आहे.
हो
म्हणजे आनंदाची गोष्टी म्हणजे तुले पोरगी सुपर भेटन, सुपर भेटन, पण माहित आहे का संध्या पराली.
हो हा हा
बसा.
खाता टाटा मला उठवलास तुला
शांत होय, शांत होय, शांत शांत होय, शांत होय.
काय सांगतो? हा डोंगर पेटले सांगतो पाहिजे, मग मन पेटले कोण पाहिजे?
मला सांग एक गोष्ट सांग, बैठकीमध्ये मामा तुले का विचारलं होतं मी ना?
हा हा
तुला विचारलं होतं का मा मुलीच्या लफडा आहे का म्हणून?
तू ना काऊन लपवला? तुले माहित होतं का तिचा लपडा आहे म्हणून?
अरे हो, जरी मी ना हो म्हणलं असन, पण जगात असा कोणता बाबा म्हणतो का त्याले आपल्या पोरीच्या लफडा असून असून बी माहित राहून बी ते मुलगी पडते म्हणून?
हा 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 हा
कोणाला माहित असेल का लग्ना दिवशी ते पोरगी पडते म्हणून? कोणत्या बापाला माहित असेल?
बरोबर आहे मामा. मामा गलती तुझी नाही आहे.
गलती माई नाही, गलती तुमची नाही, गलती त्या पळवण्याची आहे, त्या महेशची.
होय कोण तो
तो घुबड कुठचा होतो?
तो आपल्याच गावातला आहे. मला माझा मित्र सांगत होता का त्या मित्रांना घेऊन पळाली म्हणून.
हा बरं चला त्याच्या घरी, चाल रे सुभ्या.
चला त्याच्या घरी.
काळ्या घ्या, लटा घ्या, लटा.
तुम्ही मग मागे उभे राहा, मी आवाज देतो त्याले. महेश,
बापा मामाजी इकडे कसे का आले? नम नमस्कार.
ए मामा, यांनाच नेली का पोरगी परून?
हा ह्याची होय.
हात टाकीन धोका समजलास का तुला काय वाटते?
हा कोण मारणारा मला?
ते मी मी त्या पोरीचा नवरा होणार.
तू अशीन तिचा नवरा, पण माझं प्रेम होतं सहा वर्षापासून.
ए घुबडा, ऐकून घे पहिले,
मी तुम्हाला ओळखलं नाही, तुम्ही माझ्या अंगावर धावत कसे आले?
पहिले ऐकून घे आणि मग चबर चबर करजो. मला सांग, हे कोणाची पोरगी होय,
हो मान्य आहे मला, मान्य आहे मला, तुमच्या सर्व गोष्टी मान्य आहे, पण माझं सहा वर्षापासून प्रेम होतं, मग त्याचं काय?
कोणाची बहीण होय? बरं गलती तुही नाही. हा बरं एक काम करा, तुमचं कोर्ट मॅरेज झालाय का?
आता तुम्ही माझ्या अंगावर हात घातला, माझं कोर्ट मॅरेज झालाय, मी एक फोन लावला तर तुम्ही सर्व अंदर.
हा हा एक काम करा, तुम्ही त्या पोरीले बोलवा, गलती तुमची नाही तिची आहे.
ठीक आहे. संध्या, ए संध्या, तुझे पप्पा आले, बोलून घे.
या इकडे. ए शांत राहा बे. ए,
जशी चमगादूर दिसते चमगादूर.
थांबा थांबा ना, बोलू द्या मला. ए बाई, ए बाई, तुला कोर्ट मॅरेज केलं का? मले सांग.
काय?
पहा बालमानो, महत्वाचा मुद्दा आहे जो समाजामध्ये घडत आहे. तुला कोर्ट मॅरेज केलं मा, वीस वर्ष ज्या बापानं तुले पोसलं, दीड किलोची असताना ज्या मायनं तुले पोटात ठेवलं, ते वीस वर्षाची माया तुले काही नाही कळली आणि हे सहा वर्षाचं प्रेम तुले एवढं मोठं वाटलं का बाई?
हो जी.
त्या बापानं अहोरात्र मेहनत केली त्या वावरामध्ये, त्या वावरावर कर्ज उचललं आणि ते लग्न करण्याचं ठरवलं. तू पराली बाई, तो गाव त्या बाप बिचारा गावात पाहिजे ग, माझी मुलगी पराली.
हो जी.
लोक त्याला म्हणते याची पोरगी पराली, याची पोरगी पराली. तिच्या भावाले म्हणते याची बहीण पराली, याची बहीण पराली. आणि दुसरा म्हणजे एक मुद्दा, जो होणारा तुमचा नवरा राहते त्याची बदनामी होतीये, त्या म्हणते याची बायको मांडवातून पराली.
तर मुझ्या मरी पण लग्न करणार आता मुझ्या मरी नाही पाण्यावर जाऊन बसू.
काळजी नको करू तू भाई.
काय जी?
हर जगह पड़ा दुख जिंदगी में कभी कभी बेवजह मुस्कुराना भी चाहिए. अपनों को तो सभी दुख बताते, कभी कभी दुख गैरों को भी बताना चाहिए. नहीं आता किसी को हंसाना तो किसी को रुलाना नहीं चाहिए. और महबूब से तो सभी मोहब्बत करते, वो मोहब्बत अपने माँ बाप से जताना चाहिए, माँ बाप से जताना चाहिए, माँ बाप से जताना चाहिए. भाई मायबाप हे आपले खरे देव आहे मा.
काय जी?
हे प्रेम सोड, लव्ह मॅरेज लवकर डिवोर्सवर गोष्टी ते पटत नाही तर. आणि म्हणून दोन गोष्टी सांगतो, जरा लक्ष सुदे काय म्हणते. माझा राऊंड समाप्त झालेला आहे. अरे जाणारे होते बाई तुझे जरी पाय, अरे विसरू नको पोरी तू आपले बाप, अरे विसरू नको पोरी तू आपले बाप माय. जाणारे होते पोरी तुझे जरी पाय, अरे जाणारे होते पोरी तुझे जरी पाय. क्या बात है. पुरुषोत्तमजी ढोके, शंभू, हा शंभू हा महाराज आजासीन आम्रपूस यांच्याकडून शाहीर सूरज नवघरे यांचं कौतिक करत यांनी, क्या बात है sir, thank you so much बाबा. वा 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 वा. हा I I I I Ashokji Chankapure मुक्काम चिखलीवाले यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपये भेट आलेली आहे पार्टी आभारी आहे. धन्यवाद बाबा, धन्यवाद. आणि म्हणून जाणारे जरी तुझे पाय असन बाई, पण आपले बाप माय तुले विसरायचे नाहीये. माझा राऊंड समाप्त झाला. प्रतिस्पर्धी शाहीर सन्मान्य अं, सुरमा सुरमाताई बारसागडे कार्यक्रमात सुंदर सुरुवात करतील.
हा तसे.